काल तुमच्या चॅनलवर सकाळी breaking news आली की सीबीएसई बोर्डात कन्व्हर्जन होणार आहे. तर मला पहिला प्रश्न होता आणि पहिलीपासून टप्प्याटप्प्याने करणार आहेत. पहिला मुद्दा की ह्या देशामध्ये प्रत्येक राज्याचं स्वतःचं स्टेट बोर्ड आहे, सीबीएसई आहे, आयसीएसई आणि महाराष्ट्रात आता इंटरनॅशनल बॅकलॉरिएट आयबीच्या शाळा, तुम्हाला आयबीच्या शाळा चालतात फॉरेनच्या, पण माझी एसएससीची शाळा तुम्हाला चालत नाही. सीबीएसईमध्ये किती टक्के मराठी असणार आहे? महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचं लिखाण, महाराष्ट्राच्या कविता, हे सगळं सीबीएसईच्या सगळ्या त्या बोर्डाच्या करिक्युलममध्ये आहे का? आणि काय वाईट आहे, मी स्वतः एसएससी बोर्डचं प्रॉडक्ट आहे, चॉईस द्या ना पालकांना. हा एक मुद्दा झाला. त्यामुळे एसएससी बोर्डच्या विरोधात हे का निर्णय घेत आहेत हा प्रश्नाचं उत्तर ह्या सरकारला द्यावं लागेल. तुम्ही एवढा मोठा बोर्डचा ट्रान्झिशन करताय, तुमची सीबीएसईची तयारी आहे का? ही खूप दिस is a हा खूप एक टेक्निकल आणि खूप सिरियस इश्यू आहे. आणि इतक्या इझिली काल ते स्टेटमेंट आलं की ते धक्कादायक होतं. आणि मला चिंता आहे मराठी भाषेचं काय होणार. आता मला वाटायला लागलं की ते तामिळनाडूवाले जे करतायत आंदोलन ते आता खरं व्हायला लागलं का? बरं आहे, ते कदाचित मराठीबद्दल आपल्याला इथे करावं लागेल ते, कारण एसएससी स्टेट बोर्ड हे तुम्ही बंद करणार का? मग महाराष्ट्र सरकार काय निर्णय घेणार त्याचा?